नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय सौ रेखा करंदीकर लिखित धर्मशील अहिल्या भाग दोन, अहिल्या पर्व, महेश्वरी सुवर्णयुग अवतरले, प्रकरण चार, भूतदया, पर्यावरण, अभयारण्य, वनीकरण. भूतदया अहिल्याबाईंच्या धमन्या धमन्यातून वाहत होती. त्या दररोज गरिबांसाठी अन्नदान करीत असत. सणावाराच्या दिवशी हरिजनांना मेजवानी दिली जायची. उन्हाळ्यात रस्तोरस्ती लोकांना थंडगार पाणी देण्यासाठी अहिल्याबाईंचे चाकर उभे राहत असत. थंडी सुरू होण्यापूर्वी सर्व आश्रितांना, अपंगांना वस्त्रे आणि घोंगड्यांचे वाटप होत असे. शेतकऱ्यांना, बैलांना जमीन नांगरता नांगरता थांबून अहिल्याबाईंचे चाकर पाणी देत असत. दोनशे पन्नास वर्षांपूर्वीच अहिल्याबाईंनी अभयारण्याची कल्पना अस्तित्वात आणली. धान्याची कोठारे व उभी पिके त्या शेतकऱ्यांकडून विकत घेत. ही शेती पशुपक्ष्यांना चरण्यासाठी मोकळी सोडून दिली जायची. मुंग्यांसाठी जागोजागी साखर, माशांसाठी नर्मदा व क्षिप्रेच्या पात्रात कणकेचे गोळे टाकले जात. गोधनासाठी राखीव कुरणे होती. सरकारी खर्चातून या गोधनाच्या चारा वैरणीचा खर्च केला जाई. गवत कापण्यासाठी स्वतंत्र खर्चाची तरतूद होती. जेजुरी येथील वाघ्या मुरळी यांना कडे पठारावरील गवत कापण्यासाठी नियुक्त केले होते. एकाच वेळी गरीब शेतकऱ्यांच्या वैरणकाडीची सोय झाली आणि वाघ्या मुरळीच्या पोटापाण्याची सोयही. अरण्यात चरणाऱ्या पशुपक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्यासाठी तलाव बांधले, कुंडे बांधली. उन्हाळ्यातही त्यात पाणी राहील याची काळजी घेतली. आजही हे तलाव, कुंड सुस्थितीत आहेत. पशुपक्ष्यांच्या संरक्षणासाठी स्वतंत्र खाते काढून नोकरवर्ग नियुक्त केला. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी पर्यावरणासारख्या संस्था आज स्थापल्या जात आहेत. त्याची जाणीव अहिल्याबाईंना दोनशे पन्नास वर्षांपूर्वीच झाली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूला ओसाड पडीक डोंगराळ जमिनीवर निंब, आंबा, चिंच, पिंपळ, वड, औदुंबर यांची भरपूर झाडे अहिल्याबाईंनी लावून घेतली. झाडे लावताना ज्यांची मुळे खोलवर जाऊन जमिनीत नैसर्गिक गारवा टिकेल अशी झाडे लावली. प्रत्येक शेतकऱ्याने वीस झाडे लावली पाहिजेत असा नियम केला. त्यातली अकरा झाडे सरकारची व नऊ झाडे शेतकऱ्यांची. ओसाड जमिनीवर भिल्ल, रामोशी, गोंड यांच्याकडून झाडे लावून घेतली जात. त्यामुळे त्यांनाही रोजगार मिळत असे. नदीचे वाहते पाणी दूषित होऊ नये म्हणून मूळ प्रवाहापासून एक प्रवाह बाजूस वळवला जायचा. त्याचा उपयोग स्नान, कपडे धुण्यासाठी, जनावरांना पाणी यासाठी व्हायचा. तेच पाणी शेतीस पुरवल्यामुळे पाणी प्रदूषित व्हायचे नाही. पाण्याच्या मुबलकतेमुळे पीक भरपूर येत असे. त्या काळी एक म्हण प्रचलित होती, धरती मालव गहन गंभीर, मगमग रोटी पगपग नीर.
वनीकरण, जलसंवर्धन, जलवितरण यासाठी स्वतंत्र खाते होते. एक वृक्ष तोडणे म्हणजे एका जीवाची हत्या हा विचार तिने समाजात रुजवला होता. ठिकठिकाणी आमराई लावण्यास अहिल्याबाईंनी प्रोत्साहन दिले. जेजुरीला आमराई करण्याचे अहिल्याबाईंनी ठरवले. वाफगाव हे होळकरांचे मूळ गाव. तेथील बाणाजी घवालेंवर ही जबाबदारी सोपवली. त्यांना अहिल्याबाईंनी कळवले, जेजुरीला वाफगावाहून आंब्याची वीर साल असलेली पाचशे रोपे पाठवून देणे. वनीकरण करत पर्यावरणाचा समतोल राखणाऱ्या या धोरणावर अहिल्या गाथामध्ये गोविंद काळे यांची एक कविता ह्या त्यांच्या कार्याचे यथार्थ वर्णन करणारी आहे. मातोश्रींच्या मनी नेहमी विचार शेतीत सुधार करणेचा. ओसाड जमिनी आणि माळराने कष्टाने आणणे लागवडी. सवय लागावी कष्ट करण्याची केली कायद्याची तरतूद. उत्पन्न लोभाने कसावी जमीन नवीन कानून चालू केला. गोरगरिबास कष्टाळू लोकास द्यावी कसण्यास माळराने. रितसर नावे जमिनी कराव्या लोकांना वाटाव्या मालकीच्या. आधी लागवड त्या फळझाडांची सोय उत्पन्नाची करणेस. नऊ त्या झाडांचे पैसे मालकाचे जमा आकराचे दौलतीत. वाढविले कष्ट पाऊसही खूप तरी नाही धूप जमिनीची. शेतीसाठी असा काढला कायदा तिहेरी फायदा पाहुनिया. प्रजेसाठी सोयी करीत असता असे कल्पकता त्यांचे मनी. या प्रयत्नांचे फळ म्हणून की काय त्या काळी भारतातील अनेक भागात दुष्काळ पडले तरी अहिल्याबाईंच्या एकोणतीस वर्षाच्या कारकिर्दीत होळकर राज्यात दुष्काळ पडल्याचा उल्लेख नाही. पाऊस नसताना चिखल फक्त तिघांच्या दारात होई असे म्हटले जाई. थोरले माधवराव पेशवे आणि अहिल्याबाईंच्या दारात दक्षिणा ओली करण्यासाठी सांडलेल्या पाण्याने, रामशास्त्री प्रभुणे यांच्या दारात कठोर परीक्षेमुळे डोळ्यातून उघडणाऱ्या अश्रूंनी, बाईंच्या उदात्त जीवनसरणीमुळे नैसर्गिक आपत्ती त्यांच्या राज्यात फिरकल्या नसाव्यात. भेटूया पुढल्या प्रकरणात. धन्यवाद.